नमस्कार, मी shraddha joshi.
नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज दसरा, दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या निमित्ताने आम्ही तुमच्यासमोर भोंडल्याची गाणी सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. भोंडला म्हणजे काही ठिकाणी हादगा म्हटलं जातं, काही ठिकाणी भोंडला म्हटलं जातं. आणि मला आठवतं की शाळेत असताना आम्ही छान छान असे तयार होऊन जायचो आणि फेरे धरून बाई माईकवर गाणी म्हणायच्या आणि आम्ही फेरे धरून मस्तपैकी ते असं जे आम्ही आता हत्तीची सजावट ही कॅमेऱ्याच्या दृष्टीने केली आहे, पण तिथे मोठी रांगोळी, हत्ती ठेवणं, फेरे धरणं, ती गाणी म्हणणं, त्याच्यात एन्जॉयमेंट, खिरापत या सगळ्या गोष्टी शाळेत असताना खूप साऱ्या केलेल्या आहेत. आणि आईसुद्धा या पारंपरिक गोष्टी वर्षानुवर्ष करत आलेली आहे. सो या नवरात्रीच्या निमित्ताने जशी आम्ही नऊ दिवस नऊ देवींची गाणी सादर करण्याचा प्रयत्न केला, तर आता शेवटचा दिवस दसरा आणि या निमित्ताने आम्ही भोंडल्याची गाणी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. ही संस्कृती आपण जपावी आणि ती पुढे न्यावी या दृष्टीने आम्ही हे सादर करण्याचा प्रयत्न करतोय. चला तर मग सुरुवात करूयात.
आपण गाण्याला सुरुवात करूया. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडून दे करीन तुझी seva. माझा खेळ मांडला वेशीच्या दारी, पारवळ घुमत बुरुजावरी. पारवळी बाळाचे गुंजावनी डोळे, गुंजावनी डोळ्यांच्या सारवीन टिक्का. आमच्या गावच्या भुलोजी नायका, एविनी गाव तेविनी गाव. कांडा तिळूबाई तांदूळ घ्या, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी. आयुष्य दे रे ब्रह्माळी. माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता. पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबीच्या आळ्या लोंबी, आळ्या या लोंबती अंखणा, अंखणा तुझी सात कणस, हतग्या तुझी सोळा वर्ष. आता दुसरं गाणं सादर करूया. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे सोमवार, महादेवाला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे मंगळवार, मंगळागौरीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे बुधवार, बुध बृहस्पतीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे गुरुवार, दत्ताला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे शुक्रवार, अंबाबाईला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे शनिवार, शनी मारुतीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे रविवार, सूर्यनारायणाला नमस्कार. पुढचं गाणं सादर करतोय. अक्कण माती चिक्कण माती खळगा तो खणावा, असा खळगा सुरेखबाई जात ते रोवाव, असं जात सुरेखबाई रवा पिठी काढावी, अशी रवा पिठी सुरेखबाई करंजा कराव्या, अशा करंजा सुरेखबाई तबकी भराव्या, असं तबक सुरेखबाई शेल्याने झाकावं, असा शेला सुरेखबाई पालखी ठेवावा, अशी पालखी सुरेखबाई माहेरी धाडावी, असं माहेर सुरेखबाई खायला मिळत, असं सासर द्वांडबाई कोंडोनी मारीत, असं आजोळ गोडबाई खेळायला मिळत. शिवाजी यमूचा राणा, त्याचा तो तोरण किल्ला, किल्ल्यामध्ये सात विहिरी, विहिरीमध्ये सात कमळ, एक एक कमळ तोडून नेलं, भवानी मातेस अर्पण केलं, भवानी माता प्रसन्न झाली, शिवरायाला तलवार दिली, तलवार घेऊन आला, हिंदूंचा राजा तो झाला, मोगलांचा फडशा तो केला, हिंदूंनी त्यांचे स्मरण करावे, हदग्या पुढे गाणे गावे, प्रसन्न होईल गजगौरी, प्रसाद वाटा घरोघरी. पुढचं गाणं सादर करूया. बाजारातून आणला एकच आंबा, त्याचे केले सुंदर लोणचे, ते मी लोणचे मामांजींना वाढले बाई, मामांजींना वाढले, मामांजींनी मला शाबासकी दिली बाई, शाबासकी दिली, त्याचे मला हसू आले बाई, हसू आले, ते मी हसू तांब्यात भरले बाई, तांब्यात भरले, तो मी तांब्या गंगेला दिला बाई, गंगेला दिला, गंगेनी मला पाणी दिले बाई, पाणी दिले, ते मी पाणी झाडाला घातले बाई झाडाला घातले, झाडाने मला फुले दिली बाई फुले दिली, ती मी फुले हदग्याला वाहिली बाई हदग्याला वाहिली, हदग्याने मला प्रसाद दिला बाई प्रसाद दिला, तो मी प्रसाद खाऊन टाकला बाई खाऊन टाकला. तर पुढचं गाणं सादर करूया. नंदा भावजया दोघी जणी, घरात नव्हते तिसरे कोणी, शिंक्यावरचे लोणी खाल्ले कोणी, मी नाही खाल्ले वहिनीनी खाल्ले, आता माझा दादा येईल ग, दादाच्या मांडीवर बसेन ग, दादा तुझी बायको चोरटी, असून दे माझी चोरटी, घे काठी लाग पाठी, घराघराची लक्ष्मी मोठी. गाणं सादर करूया. नंदा भावजया दोघी जणी, खेळत होत्या छप्पा पाणी, खेळता खेळता झगडा झाला, भावजयवरी डाव आला, रुसून बसली गाईच्या गोठ्यात, सासूरवाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरासी येईना कैसी, सासूरवाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरासी येईना कैसी. सासू गेली समजावयाला, उठा उठा सुनबाई चला घराला, सासू गेली समजावयाला, उठा उठा सुनबाई चला घराला, निम्मा संसार देते तुम्हाला, निम्मा संसार नको मला, मी नाही यायची तुमच्या घराला, सासूरवासी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरासी येईना कैसी. सासरा गेला समजावयाला, उठ उठ मुली चल घराला, दौत लेखणी देतो तुझला, दौत लेखणी नको मजला, मी नाही यायची तुमच्या घराला, सासूरवाशी सुन रुसून बसली कैसी.
यादवराया राणी घराशी येईना कैसी. जाऊ गेली समजावयाला, उठा उठा जाऊ बाई चला घराला. काकाचा डेरा देते तुम्हाला, काकाचा डेरा नको मला. मी नाही यायची तुमच्या घराला. सासुरवासी सुन रुसून बसली कैसी. यादवराया राणी घरासी येईना कैसी. दीर गेले समजावयाला, उठा उठा वहिनी चला घराला. विट्टी दांडू देतो तुम्हाला, विट्टी दांडू नको आम्हाला. मी नाही यायची तुमच्या घराला. सासुरवासी सुन बसू सुन बसली कैसी. सासुरवासी सुन रुसून बसली कैसी. यादवराया राणी घरासी येईना कैसी. नणंद गेली समजावयाला, उठा उठा वहिनी चला घराला. सोन्याची सुपली देतो तुम्हाला, सोन्याची सुपली नको आम्हाला. मी नाही यायची तुमच्या घराला. सासुरवासी सुन रुसून बसली कैसी. यादवराया राणी घरासी येईना कैसी. पती गेले समजावयाला, उठा उठा राणी साहेब चला घराला. लाल चाबूक देतो तुम्हाला. उठली ग उठली गडबडून, पदर घेतला सावरून, ओचा घेतला सावरून. कापत कापत आली घरासी यादवराया राणी घरासी आली कैसी. यादवराया राणी घरासी आली कैसी. पुढचं गाणं घेऊया. एक लिंब झेलू बाई, दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू. पाचा लिंबांचा पाणवठा, माळ घाली हनुमंता, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळे तोडी. कमळाच्या पाठीमागे होती राणी, अग अग राणी इथे कुठे पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना यमुना जमुनाची बारीक वाळू.
तेथे खेळे चिल्लारी बाळू, चिल्लारी बाळूला भूक लागली. सोन्याची शिंपीने दूध पाजले, परटाच्या घडीने तोंड पुसले. पाटाच्या घडीवर निजवलं, निज निज बाळा वेल्हाळा, आम्ही जातो वरच्या माळा. पुढचं गाणं सादर करतोय आपण. कारल्याचं बी पेर ग सुने, मग जा आपुल्या माहेरा. कारल्याचं बी पेरलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा. कारल्याचं वेल येऊ दे ग सुने, मग जा आपल्या माहेरा. कारल्याचा वेल आला सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा. कारल्याला फूल येऊ दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा. कारल्याला फूल आलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा. कारल्याला कारलं येऊ दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा. कारल्याला कारलं आलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, मग जा आपुल्या माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुने, मग जा आपुल्या माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा. आणा पाणी घाला वेणी, जाऊ दे गणी आहेत माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा. आता पुढचं गाणं. आला चेंडू गेला चेंडू, राया चेंडू जुगारीला, आपण चालले हत्ती घोडे राम चालले पायी. एवढा डोंगर शोधला राम कुठं नाही. राम ग वेची तो कळ्या, सीता ग गुंफी ते माळा. आल्या ग लगन वेळा, आकाशी घातला मंडप, जरतारी घातीला बोल. जातना जरते बसले पाती, पाती न पाती तिळूबाई राणा, तिळूबाई राणा मुंजा बाळा, मुंजा बाळाची मुंजक दोरी, तीच दोरी सावता माळी, सावता सावता सर्वती काठ, सर्वती काठचा शिंपी रहाट, शिंपी रहाटाचा आणा दोर, आणा दोर, बांधा चोर, बांधा चोर झाडाशी. झाड झपक फूल टपक, ते बाई फूल तोडील, भवानी माता खोवील, भवानी तुझा भांग ग, मोतियाचा चांद ग. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, वेड्याचं खूळ माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, वेड्याचं खूळ माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या शेवया, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. आळ्या आळ्या म्हणून त्याने टाकून दिले. श्रीकांता कमलाकांता असे कसं झालं, वेड्याचं खूळ माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंजा, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. होडी होडी म्हणून त्याने पाण्यात सोडले. श्रीकांता कमलाकांता असे कसे झाले, श्रीकांता कमलाकांता असे कसे झाले. वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. गंध गंध म्हणून त्याने अंगाला फासले. श्रीकांता कमलाकांता असे कसे झाले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी आले. वेड्याची बायको झोपली होती पलंगावर, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले. आता पुढचं गाणं सादर करते. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. त्यातला उरला एवढासा पाक, त्याचा केला साखर भात. नेऊन वाढला पानात जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. त्यातली उरली एवढीशी मळी, त्याची केली बुंदकळी. नेऊन वाढली पानात जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. त्यातलं उरलं एवढंस पीठ, त्याचं केलं थालीपीठ. नेऊन वाढलं पानात, जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, जिलबी बिघडली. तुझं गाणं सादर करूया. हादगा देव मी पूजिते, सख्यांना बोलाविते. हादगा देव मी पूजिते, सख्यांना बोलाविते. हादगा देव मी पूजिते. वाजे चौघडा रुंझुणा, आला ग हादगा पाहुणा. दारी तुळस लावणा, हादगा देव मी पूजिते, सख्यांना बोलाविते. हादगा देव मी पूजिते. जाई जुई शेवंती सुपारी, फुले गनाना परिहार गुंफिते दुसरी. वाहिन हदग्यावरी हादगा देव मी पूजिते, सख्यांना बोलाविते. हादगा देव मी पूजिते. लवंगा सुपाऱ्या वेलदोडे, करून ठेवले विडे आणि दुधाने दूध पेढे. वाटीन हातग्या पुढे हादगा देव मी पूजिते, सख्यांना बोलाविते. हादगा देव मी पूजिते. पुढचं गाणं घेऊयात. कमळे कमळे दिवा लाव दिवा लाव, दिवा गेला वाऱ्यान वाऱ्यान. कमळीला नेलं चोरान, चोराच्या हातून सुटली, बागेत जाऊन लपली. सासूबाईंनी देखली, मामांजींनी ठोकली. पुढचं गाणं घेऊयात. कृष्णा घाली तो लोळण, आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा, तुला देते मी आणून. आई मला साप दे धरून, त्याचा चाबूक दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्णा घाली तो लोळण, आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा, तुझला देते मी आणून.
आई मला चांदोबा दे धरून, त्याचा चेंडू दे करून. असलं रे कसलं मागणं बाळा तुझं जगाच्या वेगळं. कृष्णा घाली तो लोळण, आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा तुझला देते मी आणून. आई मला विंचू दे धरून, त्याची अंगठी दे करून. असलं रे कसलं मागणं बाळा तुझं जगाच्या वेगळं. कृष्णा घाली तो लोळण, आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा तुला देते मी आणून. आई मला चांदण्या दे धरून, त्याच्या लाया दे करून. असलं रे कसलं मागणं बाळा तुझं जगाच्या वेगळं. कृष्ण घाली तो लोळण, आली यशोदा धावून. गाणं घेऊया आपण. हादग्याचा शेवट असतो त्या दिवशी, शेवटचं गाणं. आड बाई अडवणी, आडाच पाणी खारवणी, आडात होती कात्री, आमचा हादगा रात्री. आड बाई अडवणी, आडाच पाणी खारवणी, आडात होती सुपारी, आमचा हादगा दुपारी. आड बाई अडवणी, आडाच पाणी खारवणी, आडात होता गणोबा, आमचा गणोबा सत्याचा, पाऊस पाडतो हस्ताचा. आड बाई अडवणी, आडात पाणी खारवणी, आडात होता शिंपला, आमचा भोंडला संपला. आता भोंडला झाला. आता भोंडल्यानंतर काय असतं? खिरापत.
खिरापत.
खिरापत ओळखायची. तुम्ही बोला बोला खिरापत कसली, तुम्ही बोला बोला खिरापत कसली, चुरमुरे डाळ खोबरे आले पोहे कोरडे. नवे बोला बोला खिरापत कसली, नवे बोला बोला खिरापत कसली, आठवड्या पाटवड्या पोळ्या आणि बिस्किट चॉकलेट गोळ्या. हे नवे नवे बोला खिरापत कसली, हरलीस काय ग बाळे, गंगाची उसळ ग खुळे. हे खरे खरे घाला मोतीतून सगळे. तुम्ही बोला बोला खिरापत कसली, तुम्ही बोला बोला खिरापत कसली, तुम्ही बोला बोला खिरापत कसली. आता खिरापत खाऊन झालेली आहे. आता पुढच्या वर्षी परत हा भोंडला येणार आहे नऊ दिवस.
आता आजच्या आजच्या या नवीन ह्याच्यामध्ये हदग्याची गाणी किंवा भोंडला किंवा हादगा, कोणी जे भोंडला म्हणतात हादगा म्हणतात कोणी, तर ती भोंडल्याची संस्कृती लोप पावून गरब्याची संस्कृती आलेली आहे. तर आपली संस्कृती जपण्यासाठी आपण हा एक छोटासा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर तो तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि तो तुम्हाला कसा वाटला?
ही संस्कृती जपण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.